आज आपण विरामचिन्हे अंतर्गत एकेरी अवतरण चिन्ह वाक्यात लेखन करताना कधी वापरायचं याचा अभ्यास आपण करणार आहोत. आपण पाहत आहात की एकेरी अवतरण चिन्ह कसे आहे. एखाद्या शब्दावर जोर देताना किंवा दुसऱ्याचे मत सांगताना एकेरी अवतरण चिन्ह या विरामचिन्हाचा वापर होतो. मग कसे ते आपण पाहूया, उदाहरण घेऊया. जसे गांधीजींनी चले जाओ ही घोषणा दिली, म्हणजेच गांधीजींनी चले जाओ ही घोषणा दिली. या वाक्यात आपण चले जाओ या दोन शब्दाला एकेरी अवतरण चिन्हाचा वापर केलेला आहे. दुसरं आहे शरीराची काळजी घ्या. या तीन शब्दांना आपण एकेरी अवतरण चिन्हाचा उपयोग केलेला आहे. असे मामा म्हणाले, म्हणजेच आपण मत सांगताना एकेरी अवतरण चिन्हाचा वापर करतो. समजलं का बाळांनो?